सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी नगरसेविका सौ लतिका डोके यांची एकमताने निवड झाली असून यांच्या विरोधात कोणाचाही अर्ज नसल्याने त्यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. यानंतर नगरपालिकेबाहेर मोठा जल्लोष करण्यात आला आहे. पंढरपूर शहर विकास आघाडीच्या नगरसेविका सौ लतिका डोके यांचा एकमेव अर्ज असल्याने पंढरपूर नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी त्यांची बिनविरोध निवड झाली. काही दिवसापूर्वीच मुदत संपल्याने विशाल मलपे यांनी उपनगराध्यक्ष पदाचा राजीनामा दिला होता. पंढरपूर नगर परिषदेत पंढरपूर शहर विकास आघाडीचे बहुमत असून या आघाडीच्या वतीने एकमेव अर्ज भरल्याने लतिका डोके यांचा निवडीचा मार्ग मोकळा झाला होता. आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ओबीसी घटकास खुश करण्यासाठी माळी समाजाचे नेतृत्व करणारे डोके यांची निवड परिचारक गटाकडून करण्यात आली असल्याचे दिसून येते. या प्रसंगी गुलालाची मुक्त हस्ते उधळण करत सवाद्य जंगी मिरवणूक काढून डोके यांच्या समर्थकांनी पंढरपूर शहरात जल्लोष साजरा केला आहे.
लग्न असो, वाढदिवस, सर्व कार्यक्रमांसाठी निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच परमपूज्य योगीराज तुकाराम बाबा खेडलेकर आश्रम. धार्मिक कार्यक्रम, मुंज, डोहाळे जेवण व सांस्कृतिक कार्यक्रमासाठी भव्य स्वतंत्र हॉल, तसेच स्वतंत्र भोजन कक्ष, त्यामध्ये स्वतंत्र किचनची व्यवस्था. आश्रमाचा शांत, विस्तीर्ण व निसर्गरम्य परिसर, स्वतंत्र पार्किंगचीही व्यवस्था, तसेच चोवीस तास वीज व पाणी, जनरेटरचीही सोय, पिण्यासाठी मिनरल वॉटरची सोय, यात्रेकरूंसाठी राहण्याची व जेवणाची उत्तम सोय, तसेच सहासष्ट प्रशस्त रूम्स व ए सी रूम्सही उपलब्ध. भाविकांचे आकर्षण असलेली सर्वात मोठी पांडुरंगाची मूर्तीही आमच्याच आश्रमामध्ये आहे. तर मग आपल्या कार्यक्रमासाठी आजच बुकिंग करा. आमचा पत्ता परमपूज्य योगीराज तुकाराम बाबा खेडलेकर आश्रम, अहिल्या चौक, विठ्ठल पेट्रोल पंपाजवळ, टेंभुर्णी रोड, भटुंबरे, पंढरपूर, जिल्हा सोलापूर.